जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एकोणीस मे दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच सर्वांसाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की फतह टू या रॉकेटची यशस्वी चाचणी खालीलपैकी कोणी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाकिस्तान. पाकिस्तानने फताह टू या रॉकेटची नुकतीच यशस्वी चाचणी केली आहे. या रॉकेटद्वारे चारशे किलोमीटर अंतरापर्यंतच्या लक्ष्याचा अचूक वेध हा घेता येऊ शकतो. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. सी बी आयचे अतिरिक्त निर्देशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच ए वाय व्ही कृष्णा आणि एन वेणुगोपाल या दोघांची सी बी आयचे अतिरिक्त निर्देशक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सी बी आयविषयी जाणून घेऊया. सी बी आय म्हणजेच सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. याचे महानिर्देशक आहेत प्रवीण सूद. याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आणि याचा मोटो आहे उद्यमिता, निष्पक्षता आणि सत्यनिष्ठा. तर या सी बी आयचे अतिरिक्त निर्देशक म्हणून आता ए वाय व्ही कृष्णा आणि एन वेणुगोपाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. जगातील सर्वात उंच प्रतियोगी स्विमिंग पूल हा कोठे तयार करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भूतान. भूतान या ठिकाणी जगातील सर्वात उंच प्रतियोगी स्विमिंग पूल हा तयार करण्यात आला आहे. बघा, पोहण्याच्या विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात, तर या पोहण्याच्या स्पर्धेसाठीच वर्ल्ड ॲक्वॅटिक्सने हा स्विमिंग पूल जो आहे हा तयार केला आहे. तो कोणत्या ठिकाणी आहे? भूतान या ठिकाणी. प्रश्न क्रमांक तीन बघूया. फिफा विमन्स वर्ल्ड कप दोन हजार सत्तावीस कोठे होणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ब्राझील. ब्राझील या ठिकाणी फिफा विमेन्स वर्ल्ड कप दोन हजार सत्तावीस हा होणार आहे. बघा, या अगोदर फिफा विमेन्स वर्ल्ड कप दोन हजार तेवीस हा ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड या ठिकाणी झाला होता आणि विजेता संघ होता स्पेन.
तर आताच्या ज्या यानंतरच्या फिफा वुमेन्स वर्ल्ड कप होणार आहे तो कुठे होणार आहे? दोन हजार सत्तावीसमध्ये ब्राझील या ठिकाणी होणार आहे. ब्राझील ठिकाण कुठे आहे? दक्षिण अमेरिकेमध्ये. आणि दक्षिण अमेरिकेमध्ये ब्राझील या ठिकाणी फिफा वुमेन्स वर्ल्ड कप हा पहिल्याच वेळा होत आहे. त्यानंतर फिफा मेन्स वर्ल्ड कप झाला होता दोन हजार बावीसमध्ये, कोणत्या ठिकाणी? दोहा, कतार या ठिकाणी आणि विजेता संघ होता अर्जेंटिना. तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे हा फिफा वर्ल्ड कप. तर या खेळामध्येच इतर काही ट्रॉफी आहेत, कप आहेत, ते स ते जाणून घेऊया. तर यासंबंधी संतोष ट्रॉफी आणि ड्युरांड कप हा दिला जातो. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. एलोर्डा चषक बॉक्सिंग स्पर्धेत भारताच्या रिकामी जागा महिला बॉक्सिंगपटूंनी सुवर्णपदक मिळवले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच निकहत जरीन आणि मीनाक्षी ह्या ज्या दोघी आहेत भारताच्या बॉक्सिंगपटू, यांनी एलोर्डा चषक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवले आहे. या ज्या स्पर्धा आहेत या अस्ताना कझाकिस्तान या ठिकाणी सुरू होत्या. तर यामध्ये भारताने एकूण बारा पदके मिळवली आहेत. त्यामध्ये दोन सुवर्ण, दोन रौप्य आणि आठ कांस्य पदक आहेत. यामध्ये जागतिक विजेती आहेत निकहत जरीन, हिने बावन्न किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदक मिळवले आहे. तर मीनाक्षीने अठ्ठेचाळीस किलो वजनी गटामध्ये बॉक्सिंग स्पर्धेमध्ये या सुवर्ण पदक मिळवले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. सात्विक साईराज रंकारेड्डी आणि चिराग शेट्टी हे कोणत्या खेळाचे खेळाडू आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बॅडमिंटन. सात्विक साईराज रंकारेड्डी आणि चिराग शेट्टी हे बॅडमिंटन या खेळाचे खेळाडू आहेत. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये त्यांनी सुवर्णपदक मिळवले होते. तर कशामुळे चर्चेत? थायलंड खुली बॅडमिंटन स्पर्धा ह्या बँकॉक या ठिकाणी सुरू आहेत. तर यामध्ये यांनी अंतिम फेरीमध्ये धडक मारलेली आहे. कोणी? सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांनी. तर लक्षात ठेवा की हे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की भारताने केलेल्या पहिल्या अणुस्फोट चाचणीला नुकतीच पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. तर ही चाचणी कधी झाली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.